नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पहा, लाडक्या बहिणींना अधिकाधिक अपेक्षा लागून राहिलेल्या आहेत की आठवा जो आमचा हप्ता आहे तो लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे रुपयांचा कधी येणार, याकडे जवळ सर्व महिलांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. याबद्दल आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपण जर या आपल्या लाडक्या Creative Marathi चॅनलवरती जर नवीन आला असाल तर नक्कीच Creative Marathi या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच नवीन नवीन व्हिडिओ जॉबशी रिलेटेड असतील, एज्युकेशन पर्पज असतील, तसंच नवीन नवीन योजना असतील तर तुम्हाला लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतील. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूयात. आता सर्वात महत्त्वाची अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींचा जो आठवा हप्ता आहे तो नक्की कधी भेटणार, अनेक महिलांच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. तर याकडे आपण सर्वात अगोदर लक्ष देऊयात. तर पहा, लाडक्या बहिणींचा जो पंधराशे रुपयाचा हप्ता आहे हा हप्ता तुमची जी पडताळणी आहे या पडताळणीनंतर तुम्हाला सात ते आठ दिवसात तुम्हाला हा हप्ता मिळून जाणार आहे. यामध्ये आपल्याला पडताळणी काय काय होणार आहे हे देखील आपण पाहणारच आहोत. तर पहा पुढे. तर बघा, ज्या लाडक्या बहिणींना अजून अपेक्षा आहे की पंधराशे रुपयाचा जो आमचा फेब्रुवारीचा हप्ता आहे तो नेमकी कधी येणार, तर पहा तुम्हाला जो यो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा तो काय लगेच येणार नाही, कारण ज्या महिला अपात्र ठरवल्या गेल्या आहेत त्या नक्की अजून अपात्र ठरतील का याच्यामध्ये अजून पडताळणी चालू आहेत. तर या पडताळणीनंतर व्यवस्थित सात ते आठ दिवसात पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता म्हणजेच पंधराशे रुपये लवकरात लवकर तुमच्या अकाउंटवरती, तुमच्या खात्यावरती पाहायला मिळणार आहेत. तर यामध्ये नक्की या पडताळणीमध्ये काय काय आहे, कोणत्या स्टेप आहेत आणि कशा प्रकारे पडताळणी केली जाणार आहे त्या थोडक्यात स्टेप पाहूयात. तुम्हाला इथे काही पॉईंट्स दिसतील, काही महत्त्वाचे मुद्दे दिसतील, त्या मुद्द्यानुसार आपण अभ्यासूयात. पहा पुढे. तर लाडक्या बहिणी योजनेसाठी या पाच अटी आहेत, या अटीनुसार लाडक्या बहिणी अपात्र ठरलेल्या आहेत. त्यात सर्वात पहिली अट म्हणजे ज्या लाडक्या बहिणीच्या घरामध्ये अधिकाधिक म्हणजे एक किंवा दोनपेक्षा जास्त सरकारी नोकरदार असतील, सरकारी कामामध्ये जे असतील त्यांना लाडक्या बहिणींची जी पंधराशे रुपयाचा हप्ता आहे तो मिळणार नाही, त्या बहिणी या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. म्हणजे आपल्या कुटुंबातील एकही व्यक्ती सरकारी कार्यरत नसले पाहिजे म्हणून या ठिकाणी अपात्र ठरलेले आहेत. तर पहा दुसरा महत्त्वाचा मुद्दा. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. यामध्ये काय आहे महत्त्वाचं, तर पहा यामध्ये काही महिलांनी बनावट कागदपत्र तयार करून हा फॉर्म भरला होता, आतापर्यंत त्यांनी लाभ घेतला, परंतु इथून पुढे त्यांना लाभ घेता येणार नाही आहे, कारण बनावट कागदपत्रांचे जी यादी आली आहे किंवा जे काही इतरत्र कागदपत्र आलेले आहेत ते आता अपात्र ठरलेल्या आहेत बहिणी आणि यापुढे त्यांना लाभ घेता येणार नाही आहेत, म्हणजे त्या देखील या ठिकाणी अपात्र ठरलेल्या आहेत. तर तिसरा महत्त्वाचा मुद्दा, तर पहा तिसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्याला इथं पाहायला मिळत आहे, एखाद्या कुटुंबातील जी निवृत्त झालेली व्यक्ती असेल, सरकारी कामामधून निवृत्त झाली असेल तर या ठिकाणी त्या देखील महिला अपात्र ठरणार आहेत. आतापर्यंत आपण तीन पॉईंट तीन महत्त्वाचे मुद्दे अभ्यासलेले आहेत की या लाडक्या बहिणी का अपात्र ठरलेल्या आहेत आणि इथून पुढे जे अजून यादी येणार आहेत त्यामध्ये देखील काही लाडक्या बहिणी अपात्र ठरू शकतात. पहा चौथा महत्त्वाचा मुद्दा, चौथा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण ज्याप्रमाणे लाडक्या बहीण योजनेचा फॉर्म भरला होता त्यामध्ये नमूद केला होते की अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न नसावे, परंतु या ठिकाणी काही महिलांनी तो उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त असूनही फॉर्म भरलेला आहे, त्याचा लाभ घेतलेला आहे, परंतु इथून पुढे त्यांना लाभ घेता येणार नाही आहे. ही सर्वात महत्त्वाची बातमी ठरू शकतो, सर्वात महत्त्वाचा पॉईंट ठरू शकतो, म्हणून या ठिकाणी त्या देखील अपात्र ठरलेल्या आहेत. तर पहा पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा, आता या ठिकाणी पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा काय आहे, तर ज्या कुटुंबात पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल त्या ठिकाणी या देखील महिला अपात्र ठरत आहेत. हा देखील नवीन नियम आलेला आहे. तुमचं जर पाच एकरपेक्षा जास्त शेती असेल तर या ठिकाणी तुम्ही अपात्र ठरू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका, बाजू बेल बेल आयकॉन देखील प्रेस करून टाका. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जय महाराष्ट्र, वंदे मातरम.